श्री काडसिद्धेश्वर भजनी मंडळाकडून करुणालय बालगृहास जीवनावश्यक वस्तू भेट. नागाव तालुका हातकणंगले येथील श्री काडसिद्धेश्वर भजनी मंडळ नागाव यांच्याकडून करुणालय बालगृह श्रीरामनगर शिये तालुका करवीर येथील बालगृहाला जीवनावश्यक वस्तू देण्यात आल्या. त्यामध्ये साखर, तांदूळ, कांदा, पोहे, शाबू, वरी, कडधान्य, डाळी, गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ, चहापत्ती, राजगिरा लाडू व इतर साहित्यही देण्यात आले. या निमित्ताने या भजनी मंडळानं सामाजिक बांधिलकी जपली आहे. दरवर्षी हे भजनी मंडळ वेगवेगळे उपक्रम राबवत असतं.
यावेळी शिवप्रसाद बापू लंबे अध्यक्ष, श्रीधर कृष्णा लंबे सेक्रेटरी व सचिव, बाळासो चौगले, दत्तात्रय कांबळे, रंगराव चिंदगे, तुकाराम कोळी, सरकार मगदूम, गजानन माळी, मोहन बोरसाटे, तायाप्पा वडार, शुभम पुजारी, दिलीप रेवले, माणिक लोहार, नंदकुमार लोहार, सावता माळी, सर्जेराव माळी, प्रथमेश माळी, बाळासो मोहिते, बाळासो माळी, राजेंद्र सावंत, दिनकर चव्हाण, उत्तम चव्हाण, प्रमोद करमाळकर, पांडुरंग हराळे, उमाशंकर कोळी हे सर्व भजनी मंडळाचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.